पुढचं एक्सप्लेनर पाहूया. आपल्याकडे चीनी मालाबाबत एक वाक्प्रचार आहे, चले तो चांद तक नहीं तो रात तक. असाच काहीसा अनुभव आता पाकिस्तानी सैन्याला आलाय. आपल्या दुसऱ्या एक्सप्लेनरमधून चीनने पाकिस्तानला कसं तोंडावर पाडलं हे जाणून घेणार आहोत. पाकिस्तानला शस्त्र पुरवठा करण्यामध्ये चीन हा देश सर्वात आघाडीवर आहे. पाकिस्तानच्या शस्त्र पुरवठादारांमध्ये 81% शस्त्र पुरवठा चीनकडून केला जातो. गेल्या काही वर्षात चीनकडून पाकिस्ताननं J-10CE आणि JF-17 ही दोन लढाऊ विमानं खरेदी केली. याशिवाय long range missile system HQ-9, medium range LY-80 आणि कमी मारक क्षमतेची FN-6 missile प्रणाली खरेदी केली. यापैकी HQ-9 defence system भारताच्या S-400 म्हणजेच सुदर्शन डिफेन्स सिस्टीम प्रमाणेच काम करणं अपेक्षित होतं. मात्र प्रत्यक्षात तसं घडलंच नाही आणि पाकिस्तानला भारतासमोर गुडघे टेकावे लागले. चीनची HQ-9 ही सुरक्षा प्रणाली जमिनीवरून हवेत मारा करण्यासाठी निर्माण करण्यात आली आहे. या मिसाईल सिस्टीममुळे लांब पल्ल्याच्या लक्ष्याचा वेध घेता येतो. 125 ते 200 किलोमीटर पर्यंत लक्ष्याचा वेध घेण्यासाठी ही प्रणाली सक्षम आहे. एकाच वेळी 100 लक्ष्य ट्रॅक करण्याची क्षमता आहे. ड्रोन हल्ले, लढाऊ विमानं आणि मिसाईल रोखण्यासाठी ही डिफेन्स सिस्टीम सक्षम मानली जाते. चायना एरोस्पेसकडून या मिसाईल प्रणालीची निर्मिती करण्यात आली. रशियाच्या S-300 defence सिस्टीमची नक्कल करून याची निर्मिती करण्यात आली होती. चीनने या शस्त्राची निर्मिती केल्यानंतर अनेक दावे केले होते. HQ-9चं सुरक्षा कवच भेदणं अशक्य असल्याचा विश्वास चीनला होता. पाकिस्ताननं 2021 मध्ये ही मिसाईल सिस्टीम सैन्याच्या ताफ्यात सामील केली होती. ही डिफेन्स सिस्टीम खास करून कराची, ग्वादर आणि इस्लामाबाद अशा संवेदनशील ठिकाणी तैनात करण्यात आली होती. चीननं निर्मिती केलेल्या HQ-9 या मिसाईल प्रणालीवर पाकिस्तानलाही अतिविश्वास होता. मात्र ऐन युद्धाच्या वेळी चीनी शस्त्रांचं पितळ उघडं पडलंच. चीनच्या या शस्त्रानं पाकिस्तानी सैन्याची फार घोर निराशा केली, कारण अवघ्या 23 मिनिटांत भारतानं HQ-9 missile system jam केली होती. भारताच्या अद्ययावत EW electronic शस्त्रानं HQ-9 ठप्प केलं. EW प्रणाली स्वदेशी बनावटीची शस्त्र आहेत. ही अत्यंत गुप्त असून यांची निर्मिती DRDOनं केली आहे. या शस्त्रांनी HQ-9ची रडार सिस्टीमच बाधित केली. त्यामुळे भारतीय लढाऊ विमानं आणि मिसाईल पाकिस्तानला ट्रॅक करता आली नाहीत. परिणामी पाकिस्तानचे 11 एअरबेस भारतानं अगदी सहज उद्ध्वस्त केले. हे झालं चीनच्या HQ-9 missile defence system बाबत. मात्र भारताची एअर डिफेन्स सिस्टीम S-400नं आपली ताकद सिद्ध केली आहे. S-400 ही रशिया निर्मित एअर डिफेन्स सिस्टीम आहे.
या डिफेन्स सिस्टीमची रेंज 380 किलोमीटरपर्यंत आहे. S-400 missile defence system ही जगातली अत्याधुनिक सिस्टीम मानली जाते. बॅलिस्टिक मिसाईल्स वाहून नेण्याची या S-400ची क्षमता आहे. या S-400वर असलेलं रडार 600 किलोमीटरच्या परिसरातलं टार्गेट ओळखू शकते. ऑक्टोबर 2018मध्ये रशियाकडून 40,000 कोटींना भारतानं 3 S-400 missiles विकत घेतली. आणखी 2 S-400 systems भारतात येणार आहेत. मात्र रशिया युक्रेन युद्धामुळे त्यांना उशीर झालाय. चीनी माल खरेदी करून पाकिस्तानला मोठा फटका बसला. मात्र इथून पुढे चीनकडून शस्त्र खरेदी करायची की नाही हा पेच आता पाकिस्तानसमोर असणार आहे. याबाबत तज्ज्ञांचं मत काय आहे ते जाणून घेऊया.
आपल्या पुढे प्रश्न हा आहे की पाकिस्तान यापुढे चीनकडून शस्त्र विकत घेईल का? त्याच्यात माझं एक सोपं उत्तर आहे की पाकिस्तानकडे दुसरा उपाय काय आहे? जर आपण चीन आणि पाकिस्तानचा इतिहास बघितला तर अगदी 1958 पासून अयूब खान असताना किंवा 70-71मध्ये भुट्टोची रेजिम असताना किंवा झियाची रेजिम असताना 80मध्ये किंवा अगदी 2001 पासून पुढे 6-7 वर्ष मुशर्रफ असताना पाकिस्तानने चीनकडून प्रचंड प्रमाणात शस्त्र विकत घेतलेली आहे. ती शस्त्र ती आपल्या दोन्ही बॉर्डर्सवर, ईस्टर्न आणि वेस्टर्न बॉर्डर म्हणजे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान किंवा इराणी बॉर्डरवर वापरतं. इतकंच काय तर ही शस्त्र त्यांनी अगदी बलुचिस्तानमध्ये स्वतःच्या लोकांच्या विरुद्ध वापरलेली आहे. अगदी मोठ्या प्रमाणात ही शस्त्र वापरलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानकडे चीनची शस्त्र येणं ही काही खूप मोठी बाब नाही. ती शस्त्र आता चालली नाही किंवा भारताविरुद्ध चालली नाही.
दरम्यान चिनी शस्त्रांनी ऐन मोक्याच्या क्षणी दगा दिल्यानंतर चीन आणि पाकिस्तानला आता तोंड दाखवायला जागा नाही. शस्त्र विक्रीच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चिनी शस्त्रांबाबत काडीचा विश्वास उरलेला नाही. त्यामुळे या युद्धातून फक्त पाकिस्तानचाच तोटा झालेला नाही तर चीनलाही शस्त्र विक्रीच्या धंद्यात मोठा फटका बसणार आहे. बाकी चले तो चांद तक नहीं तो रात तक या चिनी उत्पादनांचा धर्म अगदी चिनी शस्त्रांनीही पाळलाय.